तर खडकवासला धरण साखळीमध्ये पावसानं दमदार हजेरी लावली आहे. खडकवासला धरण साखळीमध्ये नऊ पूर्णांक सदुसष्ट टीएमसी म्हणजेच तेहतीस पूर्णांक एकोणीस टक्के पाणीसाठा झालाय. चारही धरणात एका दिवसात दीड टीएमसी पाणीसाठा वाढल्याचं कळत आहे. तर आपण पाहिलं होतं गेल्या वर्षी याच वेळी फक्त तीन पूर्णांक अठ्ठावन्न टीएमसी म्हणजेच बारा पूर्णांक सत्तावीस टक्के इतका पाणीसाठा या ठिकाणी शिल्लक होता. त्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा धरणामध्ये तिप्पट अधिक पाणीसाठा उपलब्ध आहे. तर खडकवासला धरण साखळीमध्ये पावसानं दमदार हजेरी लावली आहे. खडकवासला धरण साखळीमध्ये नऊ पूर्णांक सदुसष्ट टीएमसी म्हणजेच तेहतीस पूर्णांक एकोणीस टक्के पाणीसाठा झालाय. चारही धरणात एका दिवसात दीड टीएमसी पाणीसाठा वाढल्याचं कळत आहे. तर आपण पाहिलं होतं गेल्या वर्षी याच वेळी फक्त तीन पूर्णांक अठ्ठावन्न टीएमसी म्हणजेच बारा पूर्णांक सत्तावीस टक्के इतका पाणीसाठा या ठिकाणी शिल्लक होता. त्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा धरणामध्ये तिप्पट अधिक पाणीसाठा उपलब्ध आहे.